इथे मी एक वाटी उडीद डाळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून त्यामध्ये गरजेपुरते का पाणी घालून दहा ते बारा तासांसाठी म्हणजेच एका रात्रीसाठी भिजत ठेवली होती. एका रात्रीनंतर म्हणजे सकाळी इथे ही उडीद डाळ चांगली भिजलेली आहे. एका झाऱ्यामधूनच अशा प्रकारे उडीद डाळ निथळून घ्यायची आहे व या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. ही उडीद डाळ मी दोन बॅचेसमध्ये बारीक करून घेणार आहे. पहिल्यांदा उडीद डाळ बारीक करत असताना अजिबातही पाणी वापरायचं नाही. थोडीशी बारीक केल्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं थंड पाणी घालून घेऊया. खूप जास्त पाणीही वापरायचं नाही. थंड पाणी घातल्यानंतर परत एकदा ही उडीद डाळ चांगली बारीक करून घेतलेली आहे. अगदी इडलीच्या बॅटरसारखी खूप जास्त फाईन बारीक न करता किंचितशी ओबडधोबडच आपल्याला ही डाळ ठेवायची आहे. ही उडीद डाळीची पेस्ट एका भांड्यामध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे राहिलेली सर्व उडीद डाळ बारीक करून घेतल्यानंतर यामध्ये अशा प्रकारे हात घालून एकाच बाजूने तीन ते चार मिनिटांसाठी आपल्याला हे मिश्रण चांगलं फेटून घ्यायचं आहे. अशा प्रकारचं थोडंसं पसरट भांडं वापरल्यामुळे आपल्याला मिश्रण फेटायला अजिबातही अडचण येत नाही. हे मिश्रण चांगलं फेटल्यानंतर वड्यांसाठी हे मिश्रण कितपत रेडी झालेलं आहे ते पाहूया. त्यासाठी इथे एका भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये यातील थोडंसं मिश्रण टाकल्यानंतर पाण्यावरती अलगद तल तरंगत आहे, म्हणजे आपलं वड्यांसाठी तयार झालेलं मिश्रण अगदी परफेक्ट बनलेलं आहे. यामध्ये आपण अजिबातही सोड्याचा वापर करणार नसल्यामुळे हे मिश्रण अशा प्रकारे चांगले फेटून हलके फुलके करणे अत्यंत गरजेचे असते. यामध्ये जर आपण सोड्याचा वापर केला तर एकतर आपले वडे खूप तेलकट होतात व वडे खुसखुशीत न होता ते कडक होतात. त्यामुळे मिश्रण फेटण्याची ही क्रिया अजिबातही स्किप करू नका. आता यामध्ये आपल्याला इतर काही पदार्थ घालायचे आहेत. यामध्ये एक चमचा जिरे, चवीपुरतं मीठ, पाव चमचा हिंग, थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, थोडासा बारीक चिरून घेतलेला कढीपत्ता. इथे तुम्ही हिरव्या मिरचीचे कापही घालू शकता, परंतु मी इथे का हिरवी मिरची वापरलेली नाही. थोडंसं आलं यामध्ये किसून घालूया. आपल्याकडे घरामध्ये चहा गाळायची जी गाळणी असते त्या गाळणीच्या मदतीनेच वडे करणार आहे. तर या गाळणीला थोडंसं तेल लावून घेऊया, जेणेकरून वडे तेलामध्ये सोडताना अलगद सुटले जातील. आता हे घातलेले सर्व पदार्थ चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. वडे करण्यासाठी शेजारच्याच वाटीमध्ये थोडेसे पाणी घेतलेलं आहे. वडे थापण्यापूर्वी हात थोडासा पाण्यामध्ये बुडवून यातील थोडंसं मिश्रण या गाळणीवरती घेऊन वडा थोडासा थापून घ्यायचा आहे. हा वडा आपल्याला खूप जास्त पातळही करायचा नाही व खूप जास्त जाडही ठेवायचा नाही. वडा थापल्यानंतर मध्यभागी एक होल करून घ्यायचा आहे. पाच मिनिटापूर्वीच वडे तळण्यासाठी या लोखंडी तव्यामध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर यामध्ये अशा प्रकारे वडा सोडून घेऊया. गाळण उचलून तव्यावरती अशा प्रकारे पकडायचे आहे व दोन ते तीन वेळा टॅप केल्यानंतर वडा अलगद तेलामध्ये निसटला जातो. पारंपरिक पद्धतीमध्ये एखाद्या वाटीला एखादा कॉटनचा कपडा बांधून त्यावरती वडे थापले जातात व तेलामध्ये सोडले जातात, परंतु त्या पद्धतीपेक्षा सुद्धा अशा प्रकारे गाळणीचा वापर करून वडे तेलामध्ये सोडले तर अगदी सर्वच्या सर्व वडे मस्त तयार होतात. वडे तेलामध्ये सोडल्या सोडल्या लगेचच हलवायची गडबड करायची नाही. एखाद मिनिट गेल्यानंतरच वडे उलटवून घेऊया. आपल्याला हे सर्व वडे मध्यम आचेवरती तळून घ्यायचे आहेत.
वडे एकदम मंद आचेवरती तळले तर ते तेलकट होऊ शकतात, त्यामुळे मध्यम आचेवरती सर्व वडे तळून घ्यायचे आहेत. चार ते पाच वेळा वडे उलटपालट केल्यानंतर इथे वड्यांना दोन्ही बाजूने हलकासा गोल्डन ब्राऊन रंग आल्यानंतर तेलामधून काढून घेऊया. तर तुम्ही ते पाहू शकता, एकदम मस्त असे आपले वडे तयार झालेले आहेत व ते अजिबातही तेलकट झालेले नाहीत. तर इथे मी काही वडे करून घेतलेले आहेत. वडे एकदम कुरकुरीत झालेले आहेत. यातील एक वडा मी तुम्हाला फोडून दाखवते. तर हा वडा आतूनही एकदम मऊसूत असा बनलेला आहे.